गेल्या काही दिवसांपासून Beed जिल्हा हा वेगवेगळ्या गुन्हेगारीच्या घटनांनी चर्चेत आलाय. मात्र आज आपण बीडमधील दुष्काळी तालुका म्हणून ओळख असलेल्या आष्टी तालुक्यातील एका शेतकऱ्याचा यशस्वी प्रयोग पाहणार आहोत. बीडच्या आष्टी तालुक्यातील केळसांगवी गावातील शेतकरी दत्तात्रय घुले यांनी खजूर शेतीचा यशस्वी प्रयोग केलाय. 1.5 एकरात खजुराच्या उत्पादनातून त्यांना तब्बल 12 लाखांचं उत्पन्न हाती आले. मागील 4 वर्षांपासून या शेतीत सातत्य राखत घुले यांनी ही आर्थिक घडी बसवली. याबाबत स्वतः घुले यांनी माहिती दिली. ते काय म्हणाले पाहूयात.
आपण केळसांगवी या ठिकाणी आपल्या शेतीमध्ये खजूरच्या 1.5 एकर क्षेत्रावरती 80 झाडांची लागवड केलेली असून या ठिकाणी आपण 2 झाडामधील अंतर 25 बाय 25 एवढे ठेवलेले आहे. त्याचबरोबर या झाडांना कमीत कमी पाण्यामध्ये फळ येतात. एकरी 65 झाडांची या ठिकाणी लागवड होते आणि प्रति झाड आपल्याला 200 किलोपर्यंत खजूर मिळते. कसाही रेट मिळाला तरी प्रत्येक झाड 10 ते 20 हजारापर्यंतचे उत्पन्न आपल्याला मिळवून देते. आपण ज्या झाडांची लागवड केलेली आहे त्यामध्ये आपण बरही ही जात निवडलेली आहे, ज्याची फळे अतिशय आकर्षक आणि खायलाही गोडी असणारे असतात. त्याचबरोबर कमी क्षेत्रामध्ये जास्त जर उत्पन्न घ्यायचं असेल तर असे नवनवीन प्रयोग शेतकऱ्यांनी केले पाहिजेत आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण दुष्काळावरती मात करून अशा फळपिकांमधून भरघोस असं उत्पन्न मिळू शकतो. सध्या आपल्याला या झाडाची खरेदी करायची म्हटलं तर टिश्यू कल्चरच्या झाडांसाठी 4350 रुपये ही जागेवरती किंमत लागते आणि तसं पाहिलं तर ही खूप जास्तीची किंमत होते. सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे परवडत नाही. जर गुजरात आणि राजस्थान शासनासारखी आपल्या महाराष्ट्र शासनानेही या झाडांवरती जर अनुदान दिलं तर आपल्या शेतकऱ्यांना हे झाडं लावणं सोयीचे होईल.
दरम्यान आष्टी तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. त्यामुळे पारंपरिक शेती व्यतिरिक्त आधुनिक शेती करण्यासाठी शेतकरी अनेकदा विचार करतात. मात्र केळसांगवी गावातील दत्तात्रय घुले यांनी कुटुंबाच्या मदतीने हा प्रयोग यशस्वी केलाय. त्यांच्या या खजुराची विक्री राज्यासह परराज्यातही सुरू आहे. त्यामुळे गुजरात आणि राजस्थान सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रातील खजूर उत्पादक शेतकऱ्यांना देखील राज्य सरकारने अनुदान द्यावं अशी मागणी या शेतकऱ्याने केली. दरम्यान परिसरातील शेतकरी देखील या खजूर बागेला आवर्जून भेट देत आहेत. यावर कृषी अधिकारी काय म्हणाले पाहूयात.
आष्टी तालुक्यातील श्रीमती विजया घुले या पुरस्कारप्राप्त महिला शेतकरी आष्टी तालुक्यातील आहे. त्यांच्या शेतावरती आपण या खजूर बागेची पाहणी करता या ठिकाणी आज आलेलो आहे. या ठिकाणी पाहिलं असता खजुराची अतिशय चांगल्या पद्धतीने लागवड रोपांची या ठिकाणी केलेली होती आणि त्याची जोपासणी चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे आज फळ या ठिकाणी या बागेत आलेलं दिसतंय.
आपल्या आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांकडे जर आपण विचार केला तर दुष्काळी परिस्थितीमुळे आपण असं म्हणतो की पाण्याची सोय नाही, परंतु काही फळपिकं अशा आहेत की त्या फळपिकांना पाण्याची गरज कमी लागते आणि अशा फळपिकांकडे जर आपण वळालो, त्याच्यामध्ये खजूर एक महत्त्वाचं पीक आहे, ड्रॅगन फ्रूट सारखं एक महत्त्वाचं पीक आहे. अशा पिकांकडे जर आपण काही शेतकरी जर त्याच्यामध्ये वळाले तर त्यांना आहे त्या शेतीमधून कमी श्रमामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्यांना मिळू शकतं.
त्यामुळे मंडळी, तुम्हाला या शेतकऱ्याचा यशस्वी प्रयोग कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp मराठीला नक्की फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.